महावितरणच्या एजन्सीचा भोंगळ कारभार समोर. कित्येक महिने आले फक्त 4 युनिटचे बिल आणि अचानक 42,000चा ग्राहकाला दणका. त्रस्त नागरिकांची शहादा शिवसैनिकांकडे धाव. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात महावितरणकडून ग्राहकांची फसवणूक होताना आणि नाहक त्रास देण्याचे सत्र सुरूच आहे. अतिरिक्त वीज बिल, पूर्वसूचना न देता वीज पुरवठा खंडित करणे, अरेरावीची भाषा वापरणे याबाबत नागरिकांनी वारंवार महावितरण कार्यालय शहादा येथे तक्रार देऊन देखील अधिकाऱ्यांमार्फत याकडे सर्रास दुर्लक्ष करण्यात येत होते. यामुळे शहादा शहरातील त्रस्त नागरिकांनी शहादा शहर शिवसैनिकांकडे धाव घेत मदतीची याचना केलेली दिसून आली आहे. भोंगळ कारभाराचा कळस गाठलेल्या या शहादा महावितरण कंपनीचा असाच एक प्रकार उघडकीस आला असून महावितरणच्या एजन्सीकडून कित्येक महिने केवळ 4 युनिटचे लाईट बिल येत असल्याने ग्राहकाला अचानक 42,000चे अतिरिक्त लाईट बिल देऊन फसवणूक झाल्याचे समोर आले आहे. याबाबत शिवसैनिकांनी अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता एजन्सीवर कुठलीही कारवाई होणार नसून सर्व आर्थिक नुकसान हे ग्राहकांवरच लादल्याचे प्रथमदर्शनी समोर आले आहे. याबाबत शिवसैनिकांनी आक्रमक पवित्रा घेत चौकशी करण्यासाठी अधिकाऱ्यांना बजावले आहे. तरी शहादा शहरातील नागरिकांनी अशा प्रकारे जर फसवणूक होत असल्यास त्वरित शिवसैनिकांशी संपर्क साधावा असे शहादा शहर शिवसेनेच्या वतीने जितेंद्र जमदाडे यांनी नागरिकांना आवाहन केले आहे. या आंदोलन प्रसंगी शहादा शहर प्रमुख जितेंद्र जमदाडे, माजी नगरसेवक रवींद्र जमादार, सुपडू भोई, हितेंद्र वर्मा, जितेंद्र शेकडेकर, गोपाळ कोळी, मनोज पाथरवाळ, रोशन कोठारी, महेश पाटील, योगेश कोठारी, अभय जैन, मनोज सोनोने, योगेश शर्मा, राजबा शिंदे, पवन सावळे, जयेश तिरमेले, रोहित पाटील, ॲडव्होकेट भोजराज शिंदे, जिल्हा उपप्रमुख डॉक्टर राजेंद्र पेंढारकर आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
2 महिने ते एक महिना ते भरलेले मी 3250 भर दिला.
नाही, कारण की आता इथं ते तुम्ही कधी भरले ते?
ऑनलाईन भरलेलं नाही.
नाही, तुम्ही ते ऑनलाईन भरलं ना, आता ते लेट भरलं असेल. ते बिल तुमचं कमी होऊन जाईल.
6600चा आणि 5 केवीचे बसवलेले नाही. आता पावसाळ्यात कोणतं कोणतं एसी चालणार आहे?
बोला.
सर, आपण आहे ना ते संबंधित एजन्सीला आपण एकदम सक्त वॉर्निंग तर देणारच आहोत आणि परत याच्यात जर सुधारणा झाली तर आपण एजन्सी बदलून टाकूयात.
सर, तुम्ही एजन्सी बदलणार मान्य आहे, पण आता हा जो ग्राहकाला जो भुर्दंड बसला आहे त्याची वसुली तुम्ही त्याच्याकडनं सक्तीने करून घेताय.
कारण की मागच्या वेळी पण बरं का आणि आपण
आता तुम्ही त्या एजन्सीवर काय कारवाई करताय कायदेशीर हे सांगा सर. तुम्ही लेटर देणार ते नाही, आर्थिक जी कारवाई आहे ती सांगा सर.
हा मग मॅडम तेच सांगतो ना की आता त्याचं उत्तर नाही, त्याच्यावरती पण आपण मॅडम फाईन लागत असतो ना एजन्सीला. एजन्सीला जर आहे ना
मग आता ही जी रिकव्हरी आहे ती ही कंझ्युमर कडनं होईल की एजन्सीकडनं होईल?
नाही, आता या ग्राहकाचा वापर झालाय तर मग ग्राहकाला आपण टप्प्यामध्ये ग्राहकाकडूनच भरून घ्यावं लागेल ना, ग्राहकाने जर वापर केला असेल तर.
बघा, फिरवून तेच उत्तर देताय.
म्हणजे एमएससीबी दोन्हीकडून वसूल वगैरे घ्या आणि या ग्राहकाचा जे काय बिल ते आपण दुरुस्त करून देऊ.
दुरुस्त कशाला? ही जर सरळ सरळ त्या एजन्सीची चूक आहे, त्याचा भुर्दंड हा या ग्राहकाला का मिळावा?
आता आपण आहे ना म्हणजे टीओडी मीटर बसवतोय, टीओडी मीटर बसवल्यानंतर या एजन्सी ऑटोमॅटिक बंदच होणार आहे.
साहेब,
म्हणजे टीओडी मीटर नाही ऑटोमॅटिक जाणार आहे रिडिंग.
मग असे असे अनेक जर ग्राहक असतील त्यांना असाच भुर्दंड बसणार आहे का साहेब?
नाही, आपण त्यांना आहे ना आपण काय आपण हप्ते हप्ते करून त्यांचे बिल भरून घेऊन त्यांच्याकडनं आपण आहे ना ते संबंधित एजन्सीला म्हणजे ही जे रिडिंग जर घेतली तर त्याच्या फाईन पण लावत असतो आपण, त्याच्यावर कारवाई करत असतो ना आपण.
नाही नाही, MSCBचं नुकसान केलंय ना.
नाही कसं आहे आता आपण आता हे टीओडी मीटर बसवून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर एजन्सी बंदच होणार आहे ना सर.
महाराष्ट्र राज्य विद्युत पुरवठा कंपनी शहाद्याला आम्ही 15 दिवसांपूर्वी निवेदन सादर केलेलं होतं की ग्राहकांच्या ज्या तक्रारी होत्या त्यांना जास्तीचं बिल आकारण्यात येत होतं. काही प्रमाणात आम्ही दखल घेऊन जे बिलं कमी केलीत ती झालीत, परंतु इतर ग्राहकांचे लाईट बिल जास्तीचे येण्याची संख्या अधिकाधिक वाढत असल्याने तोच विषय आज आम्ही कंटिन्यू करत या ठिकाणी आलो होतो. आणि या ठिकाणी आज देखील एक गोंधळ कारभार या कंपनीचा आम्हाला आढळून आला. एका कंझ्युमरला मागच्या 5 ते 7 महिन्यांपासून फक्त केवळ 4 युनिटचं लाईट बिल त्या ठिकाणी त्यांना देण्यात येत होतं आणि आज अचानक त्यांना 42,000 रुपये लाईट बिल देण्यात आलं. तो कंझ्युमर रोजंदारीचा काम करणारा व्यक्ती आहे आणि त्याला अचानक 42,000 रुपये भरायला लावता आहे. आम्ही कुठंतरी त्याची दखल घेत आज अधिकाऱ्यांना त्याचा जाब विचारला आणि त्यांना सांगितलं की हा प्रकार कसा झाला, तर त्यांनी म्हटलं की एजन्सी आहे आणि त्या एजन्सीने हा प्रकार केलेला आहे. मग एजन्सीने केलेला प्रकार आणि ग्राहकांना त्याचा भूदंड, त्याचा मनस्ताप हा का? आमची मागणी आहे की सदरील जी एजन्सी असेल तिच्यावर गुन्हा नोंदवा किंवा तिच्याकडनं ती रिकव्हरी करून घ्या आणि ग्राहकाला त्याचं समाधान करा. आज यासाठी आम्ही आलेलो होतो. काही वीज ग्राहकांचं बिल आमच्या मागणीनुसार, नियमानुसार त्यांनी या ठिकाणी कमी केलेत आणि त्यांना या ठिकाणी आम्ही आव्हान देखील केलेलं आहे. यापुढे जर असं पुन्हा आढळून आलं तर या ठिकाणी शहादा शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन केलं जाईल आणि ठिय्या आंदोलन देखील या ठिकाणी मांडण्यात येईल.
मेरा ना बिल 4 यूनिट आ रहा था, तो इसमें मेरी क्या गलती है? जब घर का वापर होता था, घर वाले बिल आके भर रहे थे, तो किसका बताने का काम था ना इनका, इनने बताया ही नहीं और बाद में मेरे को 32,000 बिल दिए।
32,000 बिल देने के बाद में बोलते क्या 10,000 रुपये तुम भर दो, उसके बाद में 10-10 हज़ार रुपये तुम भर दो भाई तो लाइट हम जॉइंट कर देंगे। उसको बोला मैंने कि मेरा मीटर तकरार को दिला है चेकिंग करने के लिए, तो उतना सुने भी नहीं उनने। और बोले नहीं मुझे कि भाई लाइट कट कर रहे क्या नहीं कर रहे। लाइट कट कर दिए मेरी जाके। मीटर मैंने तकरार को दिया था, सब सबूत बताने के बावजूद भी, पावती बताया मैंने, पावती बताने के बावजूद भी उनने माने नहीं मेरी बात। और अभी है तो 8-10 दिन से मैं घूम रहा, मेरे घर की लाइट कट है, मेरा बच्चा छोटा है, पर कुछ मान्यता नहीं हो रही यहाँ पे। फिर मैं शिवसेना के सर जीतू सर के पास में गया, शिवसेना प्रमुख के, तो उनके पास में जाके उनने उठा बैठक करे, तो उसके बाद में मेरे को तकरार यहाँ जमा करे उनने। तो अभी न्याय अभी तक के मेरे को मिला नहीं है, तो अभी सर के हिसाब से न्याय मिल जाएगा मेरे को एक बार, जीतू सर के, शिवसेना अध्यक्ष हमारे।
INDTV न्यूजसाठी पल्लवी प्रकाशकर यांचा स्पेशल रिपोर्ट.